नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज युट्यूब चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन संकलित चाचणी क्रमांक दोन म्हणजेच द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा प्रश्नपत्रिका इयत्ता आठवी आणि विषय आहे आपला सामान्य विज्ञान. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. चला तर मग सुरुवात. प्रश्न पहिला, अ योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण कर. टिंबटिंब हे नैसर्गिक दर्शक आहे. उत्तर, लिटमस पेपर हे नैसर्गिक दर्शक आहे. विशिष्ट उष्मा टिंबटिंबमध्ये व्यक्त करतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जूल पर केजी अंश सेल्सिअस मध्ये. प्रश्न पहिला ब, योग्य जोड्या लाव. अ गट आणि ब गट. पान वनस्पती ही जोडी लागते जलीय वनस्पती, जलतरंग हवेच्या स्तंभातील कंपने. खालील विधाने चूक की बरोबर ते लिही. सूर्याच्या उत्क्रांती दरम्यान सूर्य महाराक्षसी अवस्थेतून जाईल, विधान योग्य आहे, बरोबर म्हणू आपण त्याला. दृष्टीची संवेदना ही सर्वात महत्वाची संवेदना होय, बरोबर. आमच्यातील वेगळे कोण ते ऑडमॅन आउट शोधायचा आहे. बघा, श्वासनलिका, वायुकोश, श्वासपटल आणि कोशिका, तर हे तीन श्वसन संस्थेचे घटक आहे, कोशिका वेगळा घटक आहे. भाज्यांची साले, कापसाचे बोळे, प्लॅस्टिक पिशवी आणि लाकडी भुसा. तर प्लॅस्टिक पिशवी वेगळी आहे, ही सर्व विघटनशील आहे. प्लॅस्टिक पिशवी मात्र अविघटनशील आहे किंवा प्लॅस्टिक पिशवी मानवनिर्मित आहे आणि इतर हे सर्व नैसर्गिक आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. हे सर्व फ्री मध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास मित्रांना सुद्धा शेअर. मला ओळख, मी एक पदरी आहे पण पेशीचा परासरणी दाब नियंत्रणात ठेवतो. तर माझं उत्तर आहे रिक्तिका. पेशीला आधार देतो पण मी पेशी भित्तिका नाही, माझे शरीर तर जाळीसारखे आहे. माझं नाव आहे आंतरद्रव्य जालिका. खालील पदार्थांचे आम्लधर्मी व उदासीन या गटात वर्गीकरण कर. बघा, आम्लधर्मी पदार्थ H two S O four आणि एच एन ओ थ्री, उदासीन पदार्थ आहे एन ए सी एल आणि एच टू ओ. शास्त्रीय कारणे लिही. वैद्यकीय तापमापी. प्रश्न बी, शास्त्रीय कारणे लिही. वैद्यकीय तापमापी वापरण्यापूर्वी पुन्हा झटकावी लागते. याचं कारण आहे मित्रांनो, वैद्यकीय तापमापीमध्ये पारा हा धातू वापरला जातो आणि एकदा तापमान मोजले की पारा वर चढतो, तो पुन्हा खाली आणण्यासाठी तापमापी झटकावी लागते, म्हणजे अचूक मोजमाप करता येतं तापेचं. आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे, कारण जास्त मीठ खाल्ल्याने रक्तदाब वाढू शकतो, ज्यामुळे हृदयविकार, स्ट्रोक आणि किडनीची समस्या होऊ शकतात. म्हणून आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. थर्माकोलचे गुणधर्म लिहा. उत्तर, थर्माकोलचे गुणधर्म हलका आणि मऊ, पाणी प्रतिकारक, सतत टिकाऊ, उष्णता प्रतिरोधक, स्मार्ट आणि लाईट वेट आणि सर्वात महत्वाचे कमी किमतीत हा उपलब्ध होतो आपल्याला. हे आहे थर्माकोलची गुणधर्म. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे सगळं करण्यासाठी अजिबात पैसे लागत नाही आणि व्हिडिओ मित्रांनो शेअर करा. बघा, ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची गरज असते हे सिद्ध करण्यासाठी प्रयोग आकृतीसह लिहायचा आहे. बघा, या ठिकाणी तर पाठ्यपुस्तकामध्ये आकृती दिलेली आहे आणि त्या प्रयोगाची मांडणी पण दिली. या पद्धतीने तुम्ही याचा सराव करा, तुम्हाला परीक्षेमध्ये याचा नक्की फायदा होईल. तुम्हाला परीक्षेसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. या पेपरचा व्यवस्थित सराव करा, पेपर लिहिण्यास तुम्हाला याची खूप मदत. बघा, पुढचा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी. प्रत्येकी दोन दोन फरक लिहायचे आहेत आपल्याला. वनस्पती पेशी मध्ये पेशी भित्तिका असते तर प्राणी पेशीमध्ये पेशी भित्तिका नसते. वनस्पती पेशीमध्ये हरितद्रव्य असते तर प्राणी पेशीमध्ये हरितद्रव्य नसते. आता आयनिक बंध आणि सहसंयुज बंध म्हणजे काय आपण समजून घेऊया, त्यांचा फरक लिहायचा. बघा, आयनिक बंध त्या परिस्थितीत तयार होतो जेव्हा दोन वेगवेगळ्या ध्रुवीयत असलेल्या अणूंच्या मध्ये इलेक्ट्रॉनचे आदान प्रदान होते, म्हणजे इलेक्ट्रॉनची देवघेव होते, तेव्हा आयनिक बंध तयार होतो. सहसंयुज बंधामध्ये मात्र देवघेव न होता त्यामध्ये एकमेकांसोबत ते सामायिक करतात, शेअरिंग करतात, त्यावेळेस काय होतं, सहसंयुज बंध तयार होतो. उदाहरणार्थ N A C L येथे सोडियम अणु त्याचे एक इलेक्ट्रॉन क्लोरीनला देतो, त्यामुळे एन ए पॉझिटिव्ह आणि क्लोरीन निगेटिव्ह आयन तयार होते, जे एकमेकाशी आयनिक बंधामुळे बंदिस्त असतात. आता उदाहरण एच टू ओ, त्या ठिकाणी हायड्रोजन आणि पाणी अणु एकमेकांशी सहसंयुज बंध जोडले जातात कारण ते इलेक्ट्रॉनिक शेअर करतात, सामायिक करतात, म्हणून हा सहसंयुज बंध आहे. इथं कुठलाही आयन तयार होत नाही. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. शास्त्रीय कारणे लिहा, न्यूट्रॉन तारा ही कोणत्या ताऱ्याची अंतिम स्थिती असते? उत्तर, न्यूट्रॉन तारा हे त्या ताऱ्याची अंतिम स्थिती असते ज्याचे द्रव्यमान अत्यंत जास्त असते आणि ज्याने सुपरनोवा विस्फोट करून न्यूट्रॉन ताऱ्याचे रूप धारण केलेले असते. आता पेशीद्रव्य कशाला म्हणतात, त्यात कोणते पदार्थ असतात? तर प्रद्रव्य पटल व केंद्रक यामधील तरल पदार्थाला पेशीद्रव्य म्हणतात. त्यात अनेक घटक विखुरलेले असतात, यामध्ये अमिनो आम्ले, ग्लुकोज, जीवनसत्व इत्यादी घटक त्यामध्ये असतात. बघा प्रश्न चौथा ए, लोकसंख्या वाढीचे परिसंस्थेवर काय परिणाम झाले ते स्पष्ट करा. बघा, लोकसंख्या वाढ ही एक मोठी समस्या झालेली आहे आणि लोकसंख्या वाढीचे परिसंस्थेवर प्रतिकूल परिणाम होतात. संसाधनाचा अधिक वापर, पर्यावरणाची नासधूस, जलवायू बदल, विविधतेचा नाश आणि सामाजिक आणि आर्थिक समस्यांचा वाढता दबाव हे सर्व प्रभाव म्हणून पाहता येतात. त्यामुळे लोकसंख्या नियंत्रण आणि शाश्वत विकासाची आवश्यकता असते, जेणेकरून पर्यावरणाचे संरक्षण आणि संसाधनाचा समतोल वापर केला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, टिपा लिहा कोणत्याही दोन, श्वेतबटू किंवा प्रकाशीय काच. त्या ठिकाणी आपण प्रकाशीय काच याविषयी माहिती लिहूया. प्रकाशीय काच ही एक शुद्ध शुद्धतेची काच आहे, उच्च शुद्धतेची, जी प्रकाशाच्या मार्गदर्शनासाठी आणि संप्रेरणासाठी वापरली जाते. तिचे गुणधर्म जसे की पारदर्शकता, अपवर्तनांक आणि गुळगुळीतपणा विविध ऑप्टिकल उपकरणे तयार करण्यात अत्यंत महत्वाचे ठरतात. आता मानवी सौर यंत्रापासून ध्वनीची निर्मिती कशी होते? बघा, मानवी सौर यंत्रातून ध्वनी निर्माण होण्याची प्रक्रिया अत्यंत जटिल आहे, किचकट आहे आणि यामध्ये विविध अंगांची भूमिका महत्वाची आहे. श्वसन, आवाजाच्या तारा, गळा, मुख, जिव्हा आणि नाक या सर्व घटकांमुळे ध्वनी निर्मिती शक्य होऊ शकते. श्वास फुफ्फुसातून बाहेर जाऊन आवाजाच्या ताऱ्या ताऱ्यांवर प्रभाव टाकतो आणि त्या ताऱ्यांच्या संकुचनामुळे ध्वनी तयार होतो. नंतर मुख आणि जिभेच्या सहाय्याने ते शब्दरूपात रूपांतरित होतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
एक तीन किलोग्राम वजनाची वस्तू सहाशे कॅलरी ऊर्जा प्राप्त करते तेव्हा तिचे तापमान दहा अंश सेल्सिअस पासून सत्तर अंश सेल्सिअस पर्यंत वाढते. त्या वस्तूच्या पदार्थाचा विशिष्ट उष्मा किती आहे? उत्तर एक गणित आहे, सोडूया. आता दिलेल्या माहितीच्या आधारावर आपल्याला वस्तूचा विशिष्ट उष्मा काढायचा आहे. विशिष्ट उष्मा म्हणजेच एखाद्या पदार्थाच्या एक किलोग्राम वजनाचे एक तापमान एक अंश सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणारी ऊर्जा. वस्तूच्या विशिष्ट उष्मा काढण्यासाठी खालील सूत्राचा वापर करू. Q is equal to M into C delta T. बघा, जिथे क्यू म्हणजे ऊर्जा प्राप्त कॅलरीमध्ये केलेली आहे सहा सहाशे कॅलरी, एम म्हणजे वस्तूचे वजन किलोग्रॅममध्ये या ठिकाणी दिलेले तीन किलो आणि सी म्हणजे विशिष्ट उष्मा आपल्याला शोधायचा आहे, किलो कॅलरी पर ग्रॅममध्ये असतो आणि डेल्टा टी म्हणजे तापमानातील झालेला बदल. त्या ठिकाणी दिलेली माहिती आपण ठिकाणी लिहूया. क्यू is equal to सहाशे calorie, M three K G म्हणजे तीन हजार ग्रॅम आणि टी म्हणजे seventy minus ten is equal to sixty degree. आता या या सूत्रामध्ये या किमती आपण ठेवूया आणि याचा आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर उत्तर येतं शून्य पॉईंट शून्य शून्य तीनशे तेहतीस कॅलरी पर ग्रॅम डिग्री सेल्सिअस. म्हणून वस्तूच्या पदार्थाचा विशिष्ट उष्मा आहे शून्य पॉईंट शून्य शून्य तीनशे तेहतीस कॅलरी पर ग्रॅम अंश सेल्सिअस. मित्रांनो, उदाहरण आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, नवीन असाल तर लाईक. सुबक व नामनिर्देशित आकृत्या काढ, श्वसन संस्था किंवा परिदर्शी आणि तिसरं आहे गॉल्गी काय संकुल. तर आपण या ठिकाणी श्वसन संस्थेची अतिशय आपल्या पुस्तकामध्ये असणारी सोपी आकृती ड्रॉ करूया आणि त्यांना नामनिर्देशित नाव देऊया. नाकपोकळी, श्वसन नलिका, फुफ्फुस, घसा, स्वरयंत्र, श्वसन नलिका, वायुकोश, श्वासपटल. आता गॉल्गी काय संकुल अशा पद्धतीने समपक्ष बाजू, कुंडी, आतमध्ये येणारे वाहनाच्या पिटिका, अवकाशिका, स्रावी पिटिका, नवजात पिटिका या पुन्हा गॉल्गी संकुल. व्याख्या लिहा कोणत्याही दोन परावर्तित किरण किंवा कृष्णविवर. या ठिकाणी परावर्तित किरणाची व्याख्या लिहूया. परावर्तित किरण म्हणजे ती किरण जी परावर्तित पृष्ठभागावर पडल्यावर परत जात असते. या प्रक्रियेत पडणारा कोन आणि परावर्तित कोन यांची समानता असते आणि दोन्ही किरणे एकाच समवर्तलात असतात. आता रासायनिक बदल म्हणजे काय? तर रासायनिक बदल म्हणजे एक असा बदल ज्यामध्ये पदार्थाची रासायनिक रचना बदलते आणि नवीन पदार्थ तयार होतात. या बदलात उष्मा, प्रकाश, गॅस उत्सर्जन, रंग बदलणे, गंध बदलणे इत्यादी लक्षणे दिसतात. रासायनिक बदलांचा रोजच्या जीवनात विविध ठिकाणी वापर होतो, जसे की अन्न शिजवणे, इंधन जाळणे, जंग लागणे इत्यादी. आता तक्ता पूर्ण करायचा आहे. आम्लारीचे नाव दिलेलं आहे, सूत्र आणि उपयोग. Sodium hydroxide N A O H साबण निर्मितीमध्ये त्याचा उपयोग होतो आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड के ओ एच साबण निर्मिती आणि डिटर्जंट तसेच रासायनिक खते आणि विविध उपचारामध्ये सुद्धा पोटॅशियम हायड्रॉक्साईडचा उपयोग होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचे तुम्हाला परीक्षेसाठी निश्चितच मदत होईल. तुम्हाला पुन्हा एकदा परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.